अनंत अंबानीचं लग्न चाललंय की क्रिकेट सोहळा? सगळ्यांना बोलावले, एकाला पण नाही सोडलं राव यांनी. बॉलिवूड वाल्यासनी पण टाइम काढाय भाग पडला ना राव यांनी. हा विषय तर फक्त अनंत अंबानीच्या प्री वेडिंगचा आहे, पण जे क्रिकेट मुंबई खेळते त्याचा काही विषयच कळणार राव. हे मुंबईचे बॉलर्स बॅटने पुढच्या टीमच्या बॉलरचा दशेर घाम काढतायत. तर विषय आहे अनंत अंबानीच्या प्री वेडिंगचा आणि ranji trophy च्या सेमीफायनलचा. तर सुरुवातीपासून सुरू
तर राम राम, जय शिवराय. देव जगा राहुल मी दांडी.
करूया. तर Jamnagar मध्ये अंबानी घराण्यानं विषय केलाय खोल. रोहित, धोनी, ईशान पांड्या आणि विदेशी पण झाले गोळा, कारण Jamnagar मध्ये चाललाय अनंत अंबानीच्या प्री वेडिंगचा सोहळा. अंबानी राव, कधीतरी साधेपणाने लग्न करा, जरा आदर्श ठेवा आमच्यासाठी. तुमचा असा सोहळा बघून काय काय राव आमच्याकडनं पण अशी अपेक्षा ठेवायला लागलेत. तर Jamnagar मध्ये ज्यांना सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट मिळाले त्यांना पण आणि ज्यांना नाही मिळाले त्यांना पण अंबानीनं बोलावले. त्यामध्ये अंबानीनं कसला पण भेदभाव नाही केला बरं का. हार्दिक पण आलाय आणि ईशान पण आलाय. सलमान जेवणासाठी लाईनीत उभा, तर रणबीर केसरियाचा स्टेप करत बसला, तर राशीद खान कियारा आणि सिद्धांतभर विकेंड साजरा करतोय, तर ब्रावो आणि Pollard चॅम्पियन डान्स करताय. मग धोनी कसा मागे राहील? धोनी पण दांड्या खेळतोय. आता तो दांड्याच का बरं खेळत असेल माहित आहे तुम्हाला? तर दांड्यात 7 लेटर येतात, थाला फॉर रिझन.
कैसा लगा मेरा मजाक?
पण एवढं सगळं चाललंय अनंत अंबानीच्या प्री वेडिंगसाठी. पाहुणे एवढे बोलवले ते की वर बघून मान दुखायला लागली, एवढी विमानं लँड होते ते. मात्र वाटतंय इंडिया आणि इंग्लंड सिरीज मध्ये जो ब्रेक दिलाय तो याच्या सोहळ्यासाठीच दिलाय. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. एवढं यांनी प्री वेडिंगसाठी केलं तर जुलैमध्ये होणाऱ्या लग्नासाठी हे काय करत काय माहित. तर विषयात भावांनो, तुम्हाला माहित आहे यूट्यूबला व्हिडिओ बनवायचे म्हणजे किती मेहनत लागते, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि मला व्हिडिओ बनवण्यासाठी भावांनो मोटिवेट तेवढं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा आणि शेअर करायला विसरू नका आणि काय चूक झाली असेल तर कमेंट पण करून टाका. ranji trophy च्या सेमीफायनल 2 मार्च पासून तामिळनाडू वर्सेस मुंबई यांच्यामध्ये सेमीफायनल चालू आणि ह्या मॅचमध्ये मुंबईनं पद्धतशीर लीड घेतली. पण मुंबई ह्या मॅचमध्ये पहिल्यांदा बॅकफुटला होती बरं का, कारण तामिळनाडूनं पहिल्या इनिंगमध्ये 146 रन्स बनवले. जेव्हा बॉलिंग आली तेव्हा मुंबईला 106 वर 7 बाद असा स्कोर करून बॅकफुटला टाकलेला. इथपर्यंत तामिळनाडूवर सगळ्यात चांगले चालले, कारण यांच्या बॅटर्सपेक्षा यांचे बॉलर्स बॅटने लई खतरनाक आहे. शार्दुल ठाकूरनं आपलं पहिले शतक मारलंय. तनुज सलग दुसऱ्या मॅच मध्ये शतक मारू शकतो. तनुज आता 74 रन्सवर खेळतोय आणि त्याच्याबरोबर मागच्या मॅचचा हिरो तुषार देशपांडे पण आहे. ज्या मॅच मध्ये तुषार देशपांडे आणि तनुषनं 10व्या विकेटसाठी 232 रनची पार्टनरशिप केलेली. तिसऱ्या दिवसाचा खेळ जेव्हा संपला तेव्हा मुंबईचा स्कोर 353 वर 9 विकेट असा होता. आता मुंबई 207 रन्सनं लीड करते पण ह्यांची बॅटिंग बघून मला तर वाटते 300 350ची लीड तर सहजच पूर्ण करते. तामिळनाडू ह्या मॅचमध्ये कमबॅक करू शकतो का? तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. आणि आज पुरतं एवढंच, भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तो राम राम, जय शिवराय, जय शंभूराय. वाजवा गाणं तेवढं आपलं.